पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत केंद्रीय कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू करण्याला मंजुरी देण्यात आली. सरकारच्या या निर्णयानंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण दिसून येत आहे. या निर्णयावर पुणे इथे रेल्वे विभागात कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांनी समाधान व्यक्त केलं आहे.
झालेल्या आठव्या वेतन आयोगासाठी आम्ही सगळे जे नवीन इथे नियुक्त झालेले आमचे यंगस्टर्स आहेत, त्यांच्याकडनं हर्ष उल्हास व्यक्त होत आहे आणि नुकताच या जाहीर झालेल्या आठव्या वेतन आयोगानुसार सगळ्यांना त्याचा भरपूर लाभ होईल याची अपेक्षा आहे.
मोदी सरकारने आठवा वेतन आयोग गव्हर्नमेंट एम्प्लॉईंसाठी डिक्लेअर केला, पण मी 2019लाच जॉईन झाले, तर माझ्यासाठी हा पहिलाच वेतन आयोग आहे आणि माझ्यासारखे जे अजून बाकीचे लोक आहेत त्यांच्यासाठीही हा खूप आनंदाचा क्षण आहे की आम्ही 5-6 वर्षातच आम्हाला लगेचच पहिला वेतन आयोग आमच्यासाठी बघायला मिळतोय. त्यामुळे आम्हाला सगळ्यांनाच खूप आनंद झाला आहे आणि I hope की सगळ्यांना ह्याचा खूप फायदा होईल.
हे पूर्ण भारतामध्ये सेवेत असलेल्या आणि सेवानिवृत्त झालेल्या सर्व सेंट्रल गव्हर्नमेंटच्या कर्मचाऱ्यांसाठी अतिशय आनंदाची अशी ही न्यूज आहे आणि याच्यासाठी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींचं सर्व स्तरातून आम्ही अभिनंदन करतोय. आणि या पे कमिशनमुळं दोन्ही एम्प्लॉईजमध्ये, रिटायर्ड आणि सर्विंग एम्प्लॉईज दोघांच्या सॅलरीमध्ये आणि पेन्शनमध्ये नक्कीच भरघोस वाढ होईल. त्यामुळं कामाचा एक उत्साह पण त्यांच्यामध्ये निर्माण होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.